Rohini's Recipe मराठीमध्ये सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. चला तर मग आपण आषाढ तळूयात. आता तुम्ही म्हणाल आषाढ तळूयात म्हणजे काय, तर आषाढ महिन्यामध्ये एक तरी तळणीचा पदार्थ करायचा अशी पूर्वापार एक परंपरा आहे आणि बरीच लोकं ती फॉलोसुद्धा करतात. तर तशीच मी सुद्धा ही परंपरा फॉलो करते. मागच्या वेळेस मी कापण्या केल्या होत्या, आता यावेळेस मी अशा छान खुसखुशीत कोथिंबीरच्या पुऱ्या केलेल्या आहेत. त्यासाठी मी आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 टीस्पून जिरं, 1 टीस्पून धने पावडर, अर्धा टीस्पून ओवा पावडर, 6-7 लसणाच्या पाकळ्या आणि 5-6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता हे पाणी न घालता आपल्याला कोरडंच असं म्हणजे सुकंच मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. आता इथे तुम्हाला हवं तर तुम्ही बडीसोपसुद्धा 1 टीस्पून घालू शकता. आता माझ्याकडे बडीसोप नव्हती म्हणून मी घातलेली नाही आहे. आता ह्या भांड्यामध्ये मी गव्हाचं पीठ घेते आहे. 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धा कप मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि पाव कप बेसन पीठ. पाव कप म्हणजे मी 2 चमचे घेतलेले आहेत. आणि आता याच्यामध्ये आपण मिक्सरमध्ये बारीक केलेला जो मसाला आहे तो घालायचा आहे. 1 टीस्पून मी हळद घातलेली आहे, 1 टीस्पून लाल मिरची पावडर. आता इथे लाल मिरची पावडरचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करायचं आहे. आणि अर्धी वाटी तीळ घेतलेले आहेत, ते तीळ पण याच्यात घातलेत. आता तिळाचं प्रमाणसुद्धा तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर घातलेली आहे. कोथिंबीर घातल्यानंतर आता हे छान असं पिठामध्ये कोथिंबीर आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. आता याला वरून आपल्याला मस्त गरम गरम तेल घालायचं आहे. जसं फोडणीला तेल गरम करतो ना तसंच तेल गरम करायचं आहे आणि त्याच्यातून असा छान धूर निघलं पाहिजे. आणि तेल घातलं की मस्त असा चर्र आवाज येतो आणि मस्त सुगंधसुद्धा एकदम खरपूस येतो. आता हे तेल घातल्यानंतर हे तेल छान पिठाला असं चोळून घ्यायचं आहे. नाही पहा, व्यवस्थित पिठाला छान चोळून घ्यायचं आहे तेल आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. खूप पातळ करायचं नाही आहे आणि खूप घट्टसुद्धा हे पीठ मळायचं नाही आहे. हे पहा, हे पीठ असं व्यवस्थित छान आता मी मळून घेतलं आहे. आणि आता याच्यावरती मी एक छान सुती कपडा घालून हे मी एक 15 ते 20 मिनटं हे पीठ असंच झाकून ठेवणार आहे. त्याच्यामुळे मसाला वगैरे छान या पिठामध्ये मुरला जातो आणि पुऱ्या खूप छान लागतात. आता 20 मिनिटांनी मी ह्या पुऱ्या लाटायला घेते. आता एक मी गोळा घेतला आहे. चपाती करण्यासाठी जेवढा गोळा घेतो त्याच्यापेक्षा थोडासा मोठा घेतलेला आहे. तो छान असा गोल गोल करून घ्यायचा आणि खाली गव्हाचं पीठ घातलेलं आहे. त्याच्यावरती आपण याची छान अशी पोळी लाटून घ्यायची. खूप जाड लाटायची नाही आहे पोळी आणि खूप पातळही लाटायची नाही. हे पहा, अशी छान व्यवस्थित याची पोळी लाटून घ्यायची आहे.
आणि आता याच्या आपल्याला पुऱ्या पाडून घ्यायच्या आहेत. म्हणजे तुम्हाला किती छोट्या किती मोठ्या करायच्या त्यानुसार तुम्ही हे पुऱ्या करून घ्यायच्या. आता इथे मी एक झाकण घेतलं आहे, मला थोड्या छोट्या हव्या होत्या म्हणून मी हिंगाच्या बाटलीचं झाकण घेतलं आहे आणि त्याने अशा छान गोल गोल पुऱ्या मी आता करून घेते. आता ह्या पुऱ्या सगळ्या मी प्लेटमध्ये काढून घेते. साईडने असं हे सगळं आहे ते काढायचं आणि पुऱ्या व्यवस्थित अशा प्लेटमध्ये काढून घ्यायच्यात आणि मस्त खरपूस अशा मंद आचेवरती तळून घ्यायच्या आहेत. हे पहा, ह्या पुऱ्या आपल्या सगळ्या प्लेटमध्ये मी काढून घेतलेल्या आहेत. आणि आता मी गॅसवरती तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल जास्त कडकडीत गरम करायचं नाही आहे, नाहीतर मग काय होतं, पुऱ्या टाकल्या की पटकन लगेच करपून जातील. आणि एकदम मंद आचेवरती या पुऱ्या तळायच्या आहेत, म्हणजे छान खुसखुशीत होतात. मोठ्या गॅसवरती तळायच्या नाहीत, नाहीतर मग त्या वरून अशा काळपट होतील आणि आतमध्ये तशाच कच्च्या राहतील आणि त्या कुरकुरीत अशा होणार नाहीत. मंद आचेवरती अशा छान एकदम खरपूस अशा ह्या पुऱ्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. हे पहा, हे छान पुऱ्या आपल्या तळून झालेल्या आहेत आणि कलर पण खूप छान आला आहे पुऱ्यांना आणि एकदम खुसखुशीत झालेले आहेत. आता मी त्याच्यातलं तेल व्यवस्थित गाळून काढलं आहे आणि या पुऱ्या मी आता प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहेत. आणि आता आपल्याला उरलेल्या ज्या पुऱ्या आहेत त्यासुद्धा तळून घ्यायच्या आहेत. आता ह्या सगळ्या पुऱ्या माझ्या तळून झालेल्या आहेत. हे पहा, किती छान मस्त झाल्यात, दिसायला सुद्धा किती छान दिसत आहेत आणि चवीला जर म्हणाल तर एकदम खुसखुशीत होतात आणि खूप छान होतात ह्या पुऱ्या. तर तुम्हाला जर अशा पुऱ्या करायच्या असतील तर तुम्ही नक्की करून बघा आणि चवीला सुद्धा खूप छान लागतात. मुलांच्या टिफिनमध्ये द्यायला किंवा संध्याकाळी चहाबरोबर एक छान स्नॅक्स म्हणून ह्या पुऱ्यांची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. म्हणजे तुमचा आषाढ पण तळला जाईल आणि मस्त छान अशी खुसखुशीत एक पदार्थसुद्धा तयार होईल. हे पहा, किती मस्त पटकन तुटतात, इतक्या खुसखुशीत या पुऱ्या झालेल्या आहेत. आणि आता ह्या तुम्ही तुमच्याकडे पाहुणे आल्यानंतर त्यांना चहाबरोबर स्नॅक्स म्हणून हे पुऱ्या तुम्ही नक्की देऊ शकता, मुलांना टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. तुम्हाला जर माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, रेसिपीला लाईक करायचं आहे आणि रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअरसुद्धा नक्की करायची आहे. तेव्हा पुन्हा भेटूयात अशा छान मस्त नवीन रेसिपीसह.